मामाजीला म्हटलं घरी जा ना तुम्ही, घरी जा, फ्रेश व्हा. हा.
नाही नाही जवळ बुवा, हा, घरी काही जात नाही मी, इकडेच चालला जातो. हा परत वाढायला कसं म्हणजे वावरात पाणी चालू होतं, आम्ही घाई घाई चालू. हा ते जरसं चक्कर मारून येतो.
बरं तसं म्हणता का? बरं बरं मग ठीक आहे ना. नाही म्हटलं कसं मग दवाखान्यात राहिल्यापेक्षा घरी आराम होते म्हणून म्हटलं. हरभरा पेरला नाही?
हो हरभरा पेरला ना. हो ते तिकडलं सात एकर टोटल हरभरा आहे. हो <laughs> या ना आता एखाद्या वक्ती <laughs> हरभरा भरला की मजा येते मग. आता काय बुवा आता बाईच्यानं काय जमते. <laughs> आता बाई कसं तिकडे राहिली तर मग भेटीला आली एखाद्या वक्ती पोरीच्या की जाऊ वावरात आपण मग.
अ, <laughs> हो अं, येईल ना ते. अं, मम्मीचं म्हणणं झालं जसं अं, पहिले इकडेच नेऊ रश्मीले बा, जसं अं, मम्मीचं म्हणणं जसं असं झालं की बा तुमच्या भोवती घोर.
अरे नाही नाही काय बा जवळ बा, नाही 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 घोरगीर काय जाऊ राजू, ते कायचा घोर आला. हं, हे तर आमचंच काम होतं बा, पहिल्या टिकूनच या या लागत होतं समजा दवाखान्यात असं असते ते. पण ते काय आता म- मला रश्मीची आई म्हणे बरं, म्हणे नववा महिना लागला म्हणे बैली घेऊन येऊ. मी हो म्हणलं, मला आलो चार पाच दिवसानं म्हणलं. आता हे गडबड झाली जशी कामाची कमी की अं, येतच होतो बा मी घ्यायले, पण ते काय <laughs> तेच ते रश्मीच्या आईलाच ते हे पटून नाही राहिलं म्हणे, काय म्हणे काय म्हणतील म्हणे <laughs> जवळ बुवा त्याच्या घरचे.
अरे त्यात काय काही राजू, हॅ, तसं काही नाही आहे. मम्मीचं तसं नाही म्हणणं. मम्मीचं असं म्हणणं आहे जसं आता कसं आता बीसीजी लस द्यायला लागते पाच दिवसानं पहिले. हा अं, त्यातून नाही तर मग काही एका महिन्यात दुसरी लस आहे, मग तुम्हाला त्यातून फालतू इकडे आणा. ही इथली डॉक्टर कसं आहे, ही आता आनंदा खुशीची ट्रीटमेंट त्याच्याच इकडे होती. हा त्याच्यानं आपण बा बाळाची ट्रीटमेंट तिथंच करू असं म्हणजे मग तुम्हाला उगाच तिथून इकडे आणा, भाडं तोडं खर्च, आणि त्याच्यापेक्षा दगदग. हा त्याच्यापेक्षा अं, राहू द्या इकडे काही दिवस, मग गावपरी व्यवस्थित झालं की नाही जा तिकडे.
हो असं का, पण ते राजू मग अं, पण घरी आता लहान लेकरं आहेत जशी आता, हा आनंदा खुशी लहान आहे तेच तर करावं लागते. हा अं, बाईच्यानं होत नाही, टोंगायचा त्रास आहे, मग कसंच होईन जसं.
हे पहा मी काय म्हणतो, मी रश्मीच्या आईले इकडे घेऊन जातो ना, पण तुमची पंचायत होईन का जेवायची जेव्हा खावायची जशी स्वयंपाकाची?
नाही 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 पंचायतचं काय आम्ही भागवतो, मी काय भागवतो, आपले ते देतात ना चुलत देतात, ते जसे देतात. अं, ते ते काही टेन्शन नाही. तुम्ही म्हणसाल तर मग मी रश्मीच्या आईला इकडल्या इकडे पाठवून देतो, तिचे कपडे घेऊन येतो मग आता. नाही तसं काही नाही, आपलं काय ते ज्या खायचं काय गोड महत्वाचं आहे का, हं, मला करता येते थोडंफार. <laughs> देतात ती आपल्या सूनबायला देतात, तसं ताडकीत देतात.
मग झालं तर मग मग असं करतो ना, मामीजीले मी इकडेच नेतो. हा त्याचे कपडे गिपडे काय आहेत ते घेऊन या, काही सामान असेल, काही गोळ्या गिळ्या काय असतील नसतील ते. हा
नाही तिला गोळी गिळी कायच नाही चालू, काही नाही बुवा, अजून तर काही नाही, चांगलं आहे. तिचे कपडे गिपडे आणून दे, आणतो मग मी आता. हं, चालते मग, बरं.
<laughs> नाही तर मग असं करा, तुम्ही थांबा इकडे, काय करता एकटे घरी? आता दादा वहिनी काय एका दिवसात येतील आणि चालले जातील, मी एकटेच की नाही तुम्ही घरी थांबून जा इकडेच.
<laughs> नाही नाही बा, वावर आहेत ना, पीक आहे आता वावरात, हरभरा पिरेला आहे, पराठी आहे, कापसाची याची निघून राहिले. हा? <laughs> नाही नाही, मी घरीच थांबतो, मला नाही जमत. रश्मीच्या आईले ठेवतो ना मी, रश्मीच्या आईले ठेवतो. काही कामात पडते कड्या सवऱ्याले, बायतीन बायचं लय करा लागते, लेकरू लहान राहते. हं, रश्मीची आई राहील, मला काही नाही, मी मी बाबा भागवतो बरोबर. मी मग बाईले भेटतो आणि जातो मग. हा, मला ती वैभव घरीच गेली नाही?
हो, पप्पा घरी गेले. <laughs> ते पप्पाला जास्त बसणंही जमत नाही ना, ते ते मग ते जेवण घेऊन वेळेवर पाहिजे. नाही थांबतो म्हणत ते, पण म्हटलं काही नका थांबू, जा तुम्ही घरी, दगदग होते ते उगाच.
नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे, भाऊची तब्येत सांभाळूनच होय. अ, ते काही काम नाही ना आता. हा तुम्ही हा ना, मी थांबू का मग रात संध्याकाळी? लोक मी संध्याकाळचं गेलो चालते, रात्री नऊ वाजताचाही शेवटचा टाइम आहे आम्हाला, तसं काही नाही.
नाही नाही, काही नाही थांबायला, इथं काय काम आहे ते आता काहीतरी थांबा लागते. तुम्ही जा, उजेडे वाजेडे, थंडी आहे रात्रीची, अं, तुम्ही रश्मीची भेट घ्या आणि जा मग. तुम्ही येताना मामीजीचे कपडे घेऊन ये जा, म्हणजे मग ते इकडे राहतील मग.
बरं बरं ठीक आहे. राजकुमारचा फोन आलता, बस येतोच म्हणे, तो बसूनच राहिला दवाखान्यात. मग आता त्याची भेट होते, लेकरं ह्याच संग, मग त्याची भेट घेतली की मग मी निघून जातो मग. अरे हे म्हटलं जवळ बा, मग आम्ही तुमच्याजवळ ते पंचवीस दिल, ते बदलले किती मग चेक लिहून ठेवू का एखाद एटीएमचं कार्ड देऊन देऊ तुमच्याजवळ? हा? मी घरी गिरी गेलो होतो.
<laughs> शेवटी मी बिल देतो तुम्हाला, हा मग त्याचा वर वरचे पैसे उरले ते <laughs> सध्याचे आहेत माझ्याजवळ.
अरे नाही नाही जवळ बा, ते कसं राहते बा, ज्या रीती रिवाज आहेत ते आहे, जे प- पद्धत आहे ते पहिली डिलिव्हरी बापाच्या तिकडे असते. <laughs> मग काय मी येता येता म्हटलं होतं रश्मीच्या आईले, म्हटलं आपण काढून घेऊ, पण ते गोंधळात काही सुचलंच नाही, खरं सांगतो. ही अशीच पडली होती इकडे, मग घरी तेवढे होते पंचवीस, तेवढे आणले संग. <laughs> हे बा, हे ना कार्ड आहे माझं एटीएमचं, हे राहू द्या तुमच्याजवळ.
अरे मी देतो ना शेवटी तुम्हाला बिल. हा तुम्ही आता जा शांततेनं घरी, ते पैशाचं मग पाहून घेऊ, ते काय काय आहे का ते पंचवीसात भागते मला. <laughs>
काय माझं बाई वा. <laughs> बर बर.
का ग आशा, मग अं, काय करायचं ग? काकाला फोन वगैरे करा लागत होता, तू काकू सोबत बोला लागत होतं.
हा मी केला होता फोन, रश्मीच्याच फोनवर फोन केला होता. <laughs> त्या पाहुणीने घेतला. <laughs> मग काकू होतेच तिथं, मग काकूही बोलल्या, रश्मी बोलली.
हो का, असं का? काकू हो बाबा, काकू काकू असतीलच ना मग काय तर. हा ते म्हटलं म्हटलं बाळाला पाहायला जायचं मग कसं, अं,
नाही काही टेन्शन नाही, एवढं काही धावपळ करत नाही. जाऊ जाऊ ना शांततेनं. हां मी बोलली काकूसोबत, काकूला म्हटलं अं, क- तर काकू म्हणा ते इकडेच आहे, म्हणजे सासरीच थांबणार आहे काही दिवस, नंतर येणार आहे काकूच्या इकडे. ते नाही म्हणतात तिच्या घरचे, इकडेच ठेवणार आहेत. मग नंतर जाऊ ना आपण.
हे मंदाताई कृष्णा भाऊ गेले असतील नाही?
नाही, मंदा वहिनी क्रिसमसमध्येच चालल्या. त्याचा राणीचे काही पेपर चालू आहेत, तर त्याच्याच्यानं त्यामुळे अं, मी क्रिसमसमध्ये जाईल म्हणत.
असं का? हो ना. अं, बरं बरं. नाही तेच म्हटलं म्हटलं काका मी पण लावा लागेन फोनले, काकाला लावीन फोन. राजकुमारी आला असेल का नाही काय माहित.
हम्म, काय माहीत नाही, मी काही विचारलं नाही.
चांगला आहे म्हणे बाळाची तब्येत, रश्मीची तब्येत चांगली आहे.
हो हो चांगली तब्येत आहे म्हणे, बाळाची तब्येत चांगली आहे, रश्मीची चांगली आहे. रश्मी बोललीच ना, हो रश्मी बोललीच म्हणे वहिनी अं, श्रावणीचा अभ्यास कसा चालू आहे, म्हटलं मस्त चालू आहे, हं, तुम्ही काळजी घ्या म्हटलं तुमची. अं, अगं मम्मी कोणाचं बाळ ग? अगं ती रश्मी आत्या आहे की नाही, त्यांना त्यांना मुलगी झाली. मंदा मामीच्या वहिनी. हा मंदा मामीची वहिनी, आपली रश्मी आत्या. <laughs> झाला का तुझा अभ्यास? अगं नाही ग, ब्रेक घेतला थोडूसा. कमाल आहे बाई, अभ्यास कमी ब्रेकच जास्त आहेत तुझे तर. आता तर ब्रेक घेतला होता. हा कॉफी करून दे मम्मी आणि टोस्ट दे मम्मी, आणि तो ब्रेक कायचा होता मग? अगं मम्मी एक साथ अभ्यास होत असते का? माझं डोकं चक्रावते असं एकसारखं बसलं की. मग थोडंसं उठलं फिरलं बाल्कनीत गेलं तर थोडं फ्रेश होते, करते ना मी अभ्यास. कमाल आहे बाई, काय करते काय माहित, काय दिवा लावते तर. आता मुकाट्यानं बस, आता कर लवकर अभ्यास.
जाऊ दे ना का करते ना, एक साथ कसा करेल का, बरोबर आहे तिचं.
तुम्हाला काही तुमच्या पोरीत चूक दिसली का? बरोबरच आहे. अहो आता अर्धा घंटा बसली होती ना मस्त गप्पा करत, आरामशीर आरामशीर कॉफी घेतली, मग टोस्ट खाल्ली. म्हटलं कॉफी संग काय टोस्ट खाऊन राहिली, कॉफी पेन झाल्यावर खाल्ला काहून तर मग टाइमपास. आणि आता झाला इथला दुसरा ब्रेक.
<laughs> करते ते, जाऊ दे. चल मग, चल जा तुम्ही. हा बरं, मी तेच म्हटलं म्हटलं ताई तू म्हणशील मंदा वहिनी चालल्या असं झालं, म्हटलं जाशील तर जाय मग त्या ताईसोबत. बाळ पाहून चालले या, नाहीतरी त्या कुठे थांबणार आहेत त्या वहिनीच काल ताईच काल थांबतील त्या.
नाही नाही आता कसं आहे वेळेनं जाऊ ना, कारण रश्मीच्या घरी बारसाचा कार्यक्रम रश्मीची आई वगैरे करीलच, तर मग कसं जाच लागेल त्या कार्यक्रमाला. मग आता का जाऊन वापस नव्हते काय? हां राहणं जमते का श्रावणीच्या ना, त्याच्यापेक्षा शांततेनं जातो मी.
बरं पा काय तुमच्या हिशोबानं. बरं चल चाललो मी. हा
अ, मी काय म्हटलं, मी माझी साड्या ना दोन ड्रायक्लीनला टाकल्या होत्या, त्याच्याजवळ आणसान का?
हे चिल्लर कामं नको सांगत जो बा अशा, तू तुझे कामं करत जाय. ते प्रेसवाल्याच्या इकडे जाणं साड्या ड्रायक्लीनला टाकल्या, मी काय बसू का ते हिंडत? ते ते तू कर तुझं काम.
आता तुमच्या रस्त्यातच आहे म्हणून म्हटलं राहू द्या, जाईल मी. आज काही होत नाही माझं जाणं, आता उद्या जाईल.
हा ते जाजो तू तुझ्या सोयीनं. चल रे बाळा, श्रावणी बाळा अभ्यास कर हा.
हो पप्पा, मी अभ्यासच करत असते. मम्मीलाच वाटते फक्त मी अभ्यास करत नाही. सर्वजण म्हणतात श्रावू किती अभ्यास करते, श्रावणी किती अभ्यास करते. माय बाई, कोण म्हणते? मोठ्या मामीचा फोन आला होता तर मामी म्हणत ना का श्रावणी काय करून राहिला, तर तू मला अभ्यास करून राहिली. तर मोठ्या मामी म्हणाल्या नाही का की बाई श्रावणी किती अभ्यास करतात. ते भल्ल फोनातून ऐकू येते तिले, मोठ्या मामी काय म्हणत आणि लहान मामी काय म्हणत. जाय मोकळा ना, बस अभ्यास करायले, तेले का माहित आहे इतकाले ब्रेक असतात म्हणून.
अरे बरं आशा, हे लावून घे, मी चाललो हा, चल बाय.
हो बाई, बाई माणूस निरा पयाचीच पडते. काय व भाजीपाल्याची थैली देऊन दिली असती तर भाजीपाला तरी आणला असता, नाही तर मला त्या थैल्या उचलत आणा लागते. जाऊ दे तिकडे. श्रावणी चल जा जा बस तू, मी थोडा रांग टाकते काय. आता अभ्यास करत बस, मोबाईल घ्यायचा नाही.
रश्मी तोली पोरगी तोच सारखी आहे. <laughs> हरपोय आतापासून हात घेत हलवते लगे.
दिसायला सुंदर आहे रश्मी, तुझ्याच सारखी. <laughs> हो वहिनी, पण नाही सुंदर तुमच्यासारखी झाली बरं. <laughs> अमाय बाई, हो रश्मी सुंदर आहे दिसायला, आणि रश्मीची भावजही सुंदरच आहे. हं, बस ना बाई, बस ना, गाडीत आले इतक्या दुरून. बसा तुम्ही. हे राजकुमारले म्हणलं बसा. आता सध्याच बाई गेल्या घरी. हो मोहिनीन त्या गेल्या घरी. आता अंगिंग धुवून येतो म्हणत, मी सकवून गेलती, मी सकवून आली अंगिंग धुवून. अन आता बाई गेल्या मग.
हो ना, असं असं.
लेकराच्या शाळा असते नाही, सुट्ट्या काढून आले असतात.
हो अ, सुट्ट्या टाकल्या. <laughs> हो आईचा फोन आलता.
हो बापा. <laughs> हो हो ना, फोन केला केला मग रश्मीचे आई बाबा आले. हो हे त्यातल्या त्यात अं, अं, मोठे जवळ लागे हे नव्हते ना घरी, आमचा श्यामन लागे त्याचे बाप पप्पाही नव्हते घरी, ते जायला होते बापा इंदोरले काही कामानिमित्त. हो
हो ना, सांगितलं ना पाहुणे ना. हो. <laughs>
बसा ना बापा, दगदग करत आले आणि दगदग करत जसा नाही. हा सुट्ट्या का लय दिवसाच्या असतील काय? हं? नाही दोन दिवसाच्या आहेत ना. आता रश्मीला सुट्टी होतीच ना उद्या, मग रश्मीला घरी अं, घेऊनच जाऊ आम्ही. <laughs> नाही नाही बाई बाई अ बाई नाही, आमची लक्ष्मी आमच्या घरी येईन पहिले. म्या सांगलं तुझ्या सासूले. <laughs> त्या बाई म्हणत म्हणत तिकडे नेतो म्हटलं ना, हा आठ दिवसानं न्याय आहे का परी, मी नाही नाही म्हणत न्याय आहे का परी, पण पहिल्यांदा आमची लक्ष्मी आमच्याच घरी जाईल.
हा, नाही ते पद्धत असते ना, तिकडे जा लागेल ना रश्मीला, म्हणजे आम्हालाच न्यावं लागणार ना. हा हा असे ना पद्धती, पद्धतीचं काय घेतलं. हो हम्म, नाही मी पहिल्यांदा मा नातीले मा घरीच नेतो, मग काय तर मी सांगलं तो सासूले, हं, म्हणलं काही नाही ते पहिले म्हणलं आम्ही आपल्या घरी जाऊ, कारण हे बाबाई म्हणलं त्या आधी अं, ते लस द्यायला आण लागते म्हणतात पाच दिवसानं अजून अजून मग तुमच्या गावाला नाही आणतात लोक, अजून दगदग करत होती आणा लेकराली हेडसाळ त्या रसनीली हे दगदग होतेच ना किती नाही म्हणलं तरी. म्हणून म्हणलं पहिले आठ पंधरा दिवस तर आमच्याच घरी राहू देऊ, आणि मग एका परी न्या म्हणलं बाईले, म्हणलं बाई नाराज झाली त्या, मग काय माय पहिले बायत पण आले तर न्याय म्हण म्हणजे न्यायचं होतं मग आम्हाला, पण ते आता अं, बातच झाली ना जसे नववा महिना लागला आणि बायतीन झाली तर काही म्हणत आमच्या ज्यानं नेला नाही गेलं, आणि आता आता तर नेतोच म्हणत दवाखान्यात दवाखान्यात म्हटलं नाही पहिले म्हणलं तुम्ही बी चला म्हणलं, तुम्ही नका जाऊ म्हणलं घरी, तुम्ही इकडे चला इकडे राहा आणि मग एका परी न्या म्हणलं, एका परी मी काही म्हणत नाही म्हणलं बाय नेऊ नका. <laughs> कोण आहे माय बाप्पाले वाटते मग काय तो आता पहिलं बायत पण आहे आपल्या घरी करा, लेकराला साजरं खाऊ पिऊ घाला. हा <laughs> म्या बाई पद्माला म्हणलं मला मोठ्या सुनीली नाही धाडलं. आता बरं तिच्या घरची परिस्थिती नाही आहे, तिची आई एकलीच आहे त्याच्याच्या नाही नाही धाडलं म्हणा, पण अं, रश्मीच्या आईली म्हणलं, म्हणलं काही नको काय करू तुम्ही तर ते दोघंच राहता, आता तुम्ही दोघं जण बापा तिकडे हैदराबादले राहता, अति काय ते अं, दोघं जण हा म्हणलं उगाच लेकराचं उगाच सकाळी दहा खेप तर लसा द्यायला लागतात, हे करा लागते ते करा लागते. त्या बाईले म्हणलं तुम्ही आमच्याच घरी राहा, घरदार मोठा आहे सारा आहे, काही असं अडचण नाही. हा अतिच राहा म्हणलं, अतिच करून खाऊ घाला म्हणलं, तुमच्या पोरीले काही खाऊ घालायचं असलं तर. <laughs> तर हसत त्या बाई म्हणत नाही म्हणा माय तुमच्या घर काची कमी, म्हणलं कमी नाही, कमी काचीच नाही, पण मायचं मन असती, मायचं मन असती एक. आता मली पोरी आहेत बाई, मली कळते, पण ते अं, म्हणलं सुरुवातले तर काही पाठवत नाही म्हणलं, कारण कसं अं, त्याच्या जीवाले घोर आणा आणा न्या न्या अच्छा हाती होऊन जाते.
बरं बरं पाहू ना मग, आईले विचार पाहतो. आईले म्हणतो मग इथं राय म्हणतो मग अं, तुम्हाला तेवढंच आधार. आता घरी लेकरं मोहिनी ताईचे लेकरं लहान आहेत. नाही तर अं, नेतो ना मी तिकडे, म्हणजे होते ना, करतो ना मी ऍडजस्ट, कामाला बाई लावून देतो.
अरे बापा राजकुमार जाऊ द्या ना, हा एवढं काय आहे आमच्या घरी का बायाची कमी आहे? हा आता मोहिनीची आई अं, लगे रश्मीची आईले म्हणलं म्या, म्हणलं तुम्ही अतिच राहा, अं, लगे मी हातोनी पातोनी अन मोहिनी आता लेकरं आहेत आहेत बरोबर हाय हाय सारा घोर, पण ते आपला घोर आपण ना सांभाळावं तर काय करावं मग? हा? <laughs> का लोक थोडी सांभाळत असतात? अं, काय नाही होते शब्द सगळं पद्धतशीर होते. बसा ना तुम्ही बापा. हा हे बा मी म्हणतो घरी जा, हं?
हात पाय धुवा, फ्रेश व्हा. हा तिकडून आले एवढ्या दुरून दगदग करत तर मोहिनी घरी आहे आणि तुमची आई जायला आहेत घरी, पण त्या बाई येतात.
अ, नाही नाही अ, काय आता फ्रेशचं काय आहे, फ्रेशच आहे. <laughs> अ, इकडे जाऊ ना आम्ही, हो घरी जाऊ ना.
मग आता काय करता घरी जाऊन? तुमचे बाबा होती, आई होती, बहीण होती, भाशी होती, घरी काय करता? जा इकडेच, मोहिनी आहे घरी. हा इकडेच अंग तोंड धुवा, लेकराईले काही खाऊ पिऊ घाल. बाई पद्मा जाय लेकराईले घरी घेऊन जाय. हा लेकराईले साजरं काही खाऊ पिऊ घाल, हे कर. हा हो वहिनी इकडेच जा, घरी जा, मोहिनी ताई आहेत घरी, आई आहे घरी, जा. हा आणि तुम्ही फ्रेश व्हा, पोरांनाही खाऊ घाला, लेकरं आले एवढ्या दगदगनं.
बर बाई रश्मी, आम्ही करतो बरोबर, तू नको टेन्शन घेऊ, तू आराम कर. बाई काही फळं गिळं आणू का?
अं, ते आता मी घरी पाठवले आईसोबत किती सारे फळ. का हो मम्मी ते कुणी आलं तर काही ना काही घेऊन येते, बर्फी आणि ते न- जिलेबी आणि ते ते तर मला काही चालत नाही. आणि पप्पा ना सकाळी इतके फळं आणले जसे काही मी इथंच राहून राहिली. मी सगळे आईसोबत घरी पाठवले, म्हटलं घरी घेऊन जाय, आणू नको काही. तसे मला आवडत नाही काही ते सारं निरा कालपासून फिक्क फिक्क आणि असंच खाणं चालू आहे बापा. हा तो बहीणले पाणीपुरी आण ना, समोसा आण, कोणती चाट होय ते चाट आण, ते पाहिजे तिले, फळ नाही पाहिजे, फिक्क फिक्क नाही पाहिजे तिले, तर तिखट पाहिजे. आ आता नाही नाव काढायचं, सहा महिने तर काहीच नाही भेटत तुले वरणाच्या पाण्याशिवाय. <laughs>